गुंतली राये व्रता त्याचे जिने काये येस कोट्याची न लाये निंदे होये लोकिकी.
काय सांगितलं? अरे दिलेलं दान आहे आणि त्या ठिकाणी जर मन उतलं, त्या ठिकाणी जर अभिलाषा निर्माण झाली तर जीन व्यर्थ आहे. आणि तो कलंक भगवान रामचंद्र देव बोलतो माझा, आणि तो कलंक मला लागल ना. कोण म्हणले? भगवान रामचंद्र प्रभू. कुणाला बोलले? माझ्या हनुमानीला बोलले. महाराज बोला.
निज भक्ताच्या किरणा भुवन सर्वदा गुंतो नदी जाण बोल सोडवया लागून सोय लक्ष्मण आज्ञा पिला.
जाणे तिला काय सांगितलं? माझ्या भगवान रामचंद्र प्रभूंनी सांगितलं, कारण माझा भक्त आहे ना तो. कोण? साधुरत्न विभीषण. आणि त्याला दान दिलंय आणि त्या दानाची सोडवणूक करण्यासाठी, त्याला राज्याभिषेक करण्यासाठी साधुरत्न असताना लक्ष्मण त्याला बरोबर घ्या हनुमानजी तुम्ही, हा आणि जाऊन त्या साधुरत्न विभीषणाला राज्याभिषेक करा. अशा प्रकारे माझा भगवान रामचंद्र प्रभू आणि हनुमानजीला बोलले. महाराज बोला.
तवई प्रीत झाले तेथे नकळती आया इत्यार्थ शोभलासी तू हनुमंत शरणांगतई शोभला.
ए म्हणतय शोभला. माझ्या भगवान रामचंद्र प्रभूंनी सांगितलं. काय सांगितलं? सांगितलं अरे हनुमानजी तुम्हाला राग आला म्हणले, तुम्ही असताना क्रोधान्वित झाला, तुम्हाला राग आला. पुन्हा असताना तो साधुरत्न विभीषण साधूही नाही, आणि त्या विभीषणाला सुद्धा राग आला. विभीषण रडायला लागला मोठ्यानं, मोठ्या मोठ्यानं रडायला लागला. इथं आहे का कुणी विभीषण? गांजा ओढून रडते ते. कारण हा म्हणले भावना आहे आमचा, म्हणून तर म्हणलं विभीषण आहे का समोर दिसलं. अशा प्रकारे असताना सांगितलं बाबा, कारण मला दूषण लागेल ना. कोण म्हणले? माझ्या भगवाना रामचंद्र प्रभूंनी सांगितलं हे दूषण मला लागू नाही, कारण साधू बिभीषण बी रडायला लागला. तुला हनुमानजी तुम्हाला राग आला, हे असं करणं बरं नाही, कारण मी दिलेला दान आहे आणि दान दिल्यानंतर मला त्या ठिकाणी येण्याचा अधिकार नाही. अशा प्रकारे माझा भगवान रामचंद्र प्रभू आणि त्या ठिकाणी हनुमानजीला बोलले,
सकळ माझे लोटांगण क्षमा करावी याचा पण सकळ की लंके जाऊ
जाऊ नये,
बिभीषणा शकावा.
कारण तुकाराम महाराज ज्यावेळेस असताना स्वर्गाला जाऊ लागले, त्यांनी सांगितलं सकाळ माझे लोटांगणे. माझ्या भगवान रामचंद्र प्रभूंनी सांगितलं कुणाला? हनुमानजी बरोबर संभाषण करते, सांगितलं मी सगळ्याला हात जोडतो, तुमच्या पाया पडतो, सकाळी लवकर जा, सूर्योदयाच्या अगोदर माझ्या साधुरत्न बिभीषणाला राज्याभिषेक झाला पाहिजे. अशा प्रकारे असताना जगत चालक जगत प्रभू माझा भगवान रामचंद्र प्रभू आणि त्या ठिकाणी संभाषण करू लागले.
ऐकून त्याची वचन तटस्थ झाले सकळ जन श्रीरामाचे ज्ञान अवचिन्न
निर्लोभ कारण असताना जगत चालक जगत प्रभू माझा भगवान रामचंद्र प्रभूच असं संभाषण ऐकलं.
निर्लोभ.
कोणी ऐकलं? सगळे वानर सैन्य समुदाय होता. नळ निळी जांबवंत अंगद हनुमंत साधुरत सगळे होते होते तिथं. आणि सगळ्यांनी मोठा आनंद झाला, कारण म्हणले निर्लोभ आहे, लोभच नाही ना देवाच्या भगवंताच्या मनामध्ये. कारण असताना माझा देव माझा भगवंत असताना निर्लोभी असं सगळे म्हणले. आणि मग त्याच्याने सांगितलं की देवानं सांगितलेलं आज्ञेचं परिपालन आपण सगळ्यांनी करायचं अशा प्रकारचं असताना. आणि त्या ठिकाणी काय जसं आता विधिमंडळ आहे ना खेटरा खेटरे, अरे काय आपण निवडून दिले महाराज, काय योग आहेत बघा तुम्ही. आणि तिथं रोज बघा तुम्ही, ऐका कोणी विधानसभेत बघत असलं तर ह्याच्यावर बा टीव्हीवर बघा किंवा व्हॉट्सअपवर मोबाईलवर बघा, काय रोज मारामारी धराधरी हो. काय शाने माणसं आपण निवडून तिथं पाठवले, काय वाईट अवस्था आहे आपली, आपलीच म्हणायचं बेकार झालं.
येड्याचा बाजार झाला सगळा, येड्याचा बाजार.
कारण ह्या ह्या स्टेजवर राजकारण सांगू नये, पण राजकारणच आहे नेहमी. कारण हे राजकारण कोणाचं आहे? देवाचं आहे. देवाने सत्यतेचं पालन केलं, पण हे असत्याचं त्या ठिकाणी परिपालन आहे. एक गोष्ट सुद्धा खरी नाही, सगळं लवाड बोलते, सगळं लवाड चालतंय. आणि म्हणते मग लवाडी शिवी आमदारच स्वतः येत नाही, लवाडी शिवी मंत्री स्वतः येत नाही. अशा प्रकार आता या ठिकाणी या कोणी बी आता या महाराज.
दोन तीन वेळा दिल्या मोजून दिल्या सगळे.
बर बर घ्या मग.
ऐकून श्रीरामाचे वचन लक्ष्मण मस्तका झाली करून या नमन अभिषिचन आरंभिय.
वचन बघा किती गोड आहे, किती कथा चांगली. असं जगत चालक जगत प्रभू माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचं संभाषण साधुरत्न लक्ष्मणानं ऐकलं, भावानं ऐकलं त्यांच्या. पुन्हा त्या ठिकाणी हनुमानजी होते, हनुमानजींनी ऐकलं आणि सगळे असणारे कुणाला साधुरत्न विभीषणाला अभिषेक सिंचन करण्यासाठी, राज्याभिषेक करण्यासाठी आणि सगळे निघाले, तयार झाले महाराज. बोला.
आज्ञा पिता हनुमाता अति उल्हास झाला चित्ता सामुग्री अति आदरात होय करिता स्वानंद.
अशा प्रकारची आज्ञा माझ्या भगवान रामचंद्र प्रभूंनी केली. आज्ञा दिल्यानंतर सगळ्यांनी.